देशातील महत्त्वाच्या हवाई वाहतूक केंद्रांपैकी एक ठरणाऱ्या दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या क्षमतावाढीला अखेर हिरवा कंदील मिळाला आहे. किनारपट्टी क्षेत्र नियमन सीआरझेड संबंधित मंजुरी मिळाल्यामुळे विमानतळाच्या वार्षिक प्रवासी हाताळणी क्षमतेत तब्बल सहा कोटींवरून नऊ कोटींपर्यंत वाढ होणार आहे. यामुळे विमानतळाच्या कार्यक्षमतेत मोठी झेप घेण्यात येणार आहे. या विस्ताराचा पर्यावरणावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याची विशेष काळजी घेतली गेल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. सीआरझेड मंजुरीनंतर आता पुढील टप्प्यात राज्य पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन प्राधिकरणाकडे एसईआयएए प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या क्षमतावाढीमुळे वर्षाला तीन कोटी प्रवासी हाताळणी क्षमता आणि साडेसात लाख टन कार्गो हाताळणीची क्षमता वाढवली जाणार आहे. सध्या विमानतळाची वार्षिक प्रवासी हाताळणी क्षमता सहा कोटी आहे. ही क्षमता पुढील काही वर्षात अपुरी पडणार असल्याचे स्वतंत्र अभ्यासात आढळल्याने ही वाढ आवश्यक ठरली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अत्याधुनिक दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन झाले असून डिसेंबरपासून प्रवासी वाहतूक सुरू होणार आहे. विमानतळाचे संचालन नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड करत आहे. दोन हजार अकरा साली या विमानतळ प्रकल्पाला पर्यावरणीय आणि किनारपट्टी नियमन मंजुरी देण्यात आली होती आणि ही मंजुरी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकतीसपर्यंत वैध आहे. त्यावेळी सहा कोटी प्रवासी क्षमतेचे नियोजन करण्यात आले होते. मात्र वाढत्या मागणीमुळे ही क्षमता अपुरी पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. एन एम आय एलने नियुक्त केलेल्या I C F Consulting India Private Limited या सल्लागार संस्थेने नव्याने अभ्यास करत अंदाज वर्तवला होता की पुढील काही वर्षात प्रवासी संख्येत झपाट्याने वाढ होईल. या पार्श्वभूमीवर कंपनीने नऊ कोटी प्रवासी हाताळणी क्षमतेचा प्रस्ताव सादर केला होता. हा प्रस्ताव M C Z M एकडे पाठवण्यात आला होता आणि त्यास अखेर मान्यता मिळाली आहे. ही संपूर्ण क्षमता वाढ विमानतळाच्या विद्यमान एक हजार एकशे साठ हेक्टर जमिनीवरच होणार आहे. या वाढीसाठी कोणतीही नवीन जमीन घेतली जाणार नाही. उलवे नदीचे पात्र नियमानुसार वळवण्यात आले असून जलक्षेत्रावर कोणताही परिणाम होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. विमानतळ समुद्रसपाटीपासून आठ पूर्णांक पाच मीटर उंचीवर बांधण्यात आले आहे. जैवविविधतेवर परिणाम होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्यानंतरच या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. विमानतळ क्षमतावाढीमुळे राज्यातील हवाई वाहतुकीत मोठी झेप घेण्यात येणार आहे. पर्यावरणीय परिणाम न करता अत्याधुनिक आणि शाश्वत विकासाच्या दिशेने ही मोठी पावले टाकण्यात आली आहेत. पुढील मंजुरीनंतर वाढीच्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निर्णयामुळे नवी मुंबई हे हवाई वाहतुकीचे नवे केंद्र म्हणून देशात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर वेगाने पुढे येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.